भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी येथील तलाठी कार्यालय सध्या अक्षरशः बेजबाबदारपणाचे आणि भ्रष्टाचाराचे अड्डे बनले आहे. या ठिकाणी कार्यरत असलेले तलाठी अधिकारी हे शासकीय कार्यालयात दिवसाढवळ्या दारूच्या नशेत धुंद अवस्थेत बसलेले असतात. एवढ्यावरच न थांबता जेव्हा नागरिक त्यांना विरोध करतात, कामाची विचारणा करतात, तेव्हा ते त्यांच्याशी उद्धटपणे अरेरावीने आणि धमकीच्या सुरात बोलतात. एकीकडे सरकार सशक्त लोकशाही आणि ग्रामविकास अशा घोषणा देत असतात, तर दुसरीकडे हे अधिकारी सामान्य जनतेचा अपमान करताना दिसतात. शासकीय अधिकाराचा असा गैरवापर केला जात असताना प्रशासन मूग गिळून गप्प का? दिघोरी मोठी परिसरातील नागरिकांचे दाखले, जमीन नोंदी, वडिलोपार्जित मालमत्तेचे दस्तऐवज, शासकीय योजना याची कामे याच तलाठी कार्यालयात होतात. मात्र अधिकारी जर नशेत तर्र असतील तर नागरिकांनी न्याय मागायचा तरी कुठे? अनेक वेळा नागरिक वेळ काढून कार्यालयात गेले तरी तलाठी साहेब हजरच नसतात. कधी बाहेर टाइमपास करताना दिसतात, तर कधी कार्यालयाचं दार बंदच असते. ही परिस्थिती रोजची झाली असून नागरिकांच्या संयमाचा आता अंत झालाय. या तलाठ्यांच्या वागणुकीविरोधात नागरिकांनी आवाज उठवला असतानाही संबंधित अधिकाऱ्यांवर अजूनही कोणतीही कारवाई न झाल्यामुळे अनेक संशय निर्माण होत आहे. एक सामान्य कर्मचारी जर रोजच्या रोज नशेत कामावर येत असेल आणि त्याच्या विरुद्ध कोणतीही तात्काळ कारवाई होत नसेल, तर यामागे कोणाचा वरदहस्त आहे का, असा थेट प्रश्न नागरिक उपस्थित करत आहे. हे चित्र लोकशाही व्यवस्थेचे आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेचे अपयश आहे. या संदर्भात Garja Maharashtra twenty four news प्रशासनाला स्पष्ट शब्दात विचारते, शासकीय कार्यालयात अशा गैरजबाबदार, उद्धट आणि दारुडा अधिकाऱ्यांचा ठाण मांडून बसणे हा लोकशाहीचा आणि नागरिकांच्या अधिकारांचा अवमान नाही का? नागरिकांच्या सहनशक्तीचा अंत पाहू नका. तात्काळ चौकशी करून या तलाठ्यांवर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, अन्यथा जनतेचा रोष उफाळून बाहेर पडल्यास त्याची जबाबदारी संपूर्णतः प्रशासनावर असेल, हे लक्षात असू द्या. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदागवळी, भंडारा.
मटन मच्छी हो तुम्ही घेऊन द्याल.
म्हणा ना तुम्ही मटण मच्छी घेऊन द्या म्हणून आम्ही घेऊन देऊ.
एकही कराय करावाची.
ना पहिल्यांदा
आता निर्दश यावरच भिडा भडक भडू लंग चला न्या आपलं गटे.
भड भड नाही आहे.
<laughs>
आता उलटा तुमच्या गांडीवर फटाके फोडणे वाली आहे.
मग आमच्याच झाला चालल्या झाला पैसे म्हणते पटवाडी.
त्याच्या गांडीवर कायला पडतील, तुमच्या पडतील. साहेब नमस्कार.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.